आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी भाविक भक्त आज सज्ज झालेले आहेत. आज गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचं आगमन झालंय. श्रींची मूर्ती खरेदीसाठी तसंच इतर सजावटीच्या साहित्य खरेदीसाठी परभणी शहरातील बाजारपेठ मोठ्या प्रमाणात सजल्याचं दिसून आलं. शहरातल्या गांधी पार्क, गुजरी बाजार, वसमत रोड या भागामध्ये मूर्तिकारांनी लहान मोठ्या मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या होत्या. सार्वजनिक गणेश मंडळांनी अगोदरच मूर्तीची मागणी मूर्तिकाराकडे नोंदवलेली होती. शुक्रवारी सायंकाळी बाजारपेठेत सजावटीच्या वस्तू, विद्युत रोषणाईसाठी लागणारे दिवे, पूजेसाठी लागणारं साहित्य व फळं खरेदीसाठी मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. घरगुती गणपतीच्या खरेदीकडे नागरिकांचा अधिक ओघ होता. सागरसंगीत पूजेनं आज श्री गणरायाचं आगमन घरोघरी झाल्याचं दिसून आलंय. भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांच्या संकल्पनेतून परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये गणेश मूर्ती वाटप केंद्राचं उभारणी करण्यात आली होती. मूर्ती आमची किंमत तुमची या धर्तीवर इथं येणाऱ्या ग्राहकांना परवडतील अशा दरांमध्ये त्या मूर्त्या उपलब्ध करून देण्यात आल्या. भाजप जिल्हा शाखेच्या वतीनं या ठिकाणी विविध मूर्त्या ठेवण्यात आल्या होत्या. ग्राहकांनी यायचं, मूर्ती पसंत करायची आणि आपल्याला वाटेल तेवढी रक्कम दानपेटीमध्ये टाकायची असं या योजनेचं स्वरूप होतं. याला शहरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. तब्बल 1000हून अधिक मूर्त्या यावेळी गणेश भक्तांना देण्यात आल्या. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर परभणी पोलीस दलाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली 4 उपविभागीय पोलीस अधिकारी, 20 पोलीस निरीक्षक, 95 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, 830 अंमलदार, गृहरक्षक दलाचे 717 जवान, दंगा नियंत्रणचे 3 पथक, SRPFची एक तुकडी बंदोबस्त कामी तैनात करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
दारूची अवैध वाहतूक सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून 56,720 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस व अंमलदार यांना अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार यांच्या परिहाराला 6 सप्टेंबर रोजी आडगाव फाटा या मार्गे एका दुचाकीवर देशी दारूचे बॉक्स घेऊन अवैध विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून आडगाव फाटा इथं पथकातील अधिकारी व अंमलदारांनी सापळा रचून त्याला थांबवलं असता दुचाकीसह देशी दारूचे बॉक्स विक्री करण्यासाठी वाहतूक करताना ते मिळून आले. त्यांच्याकडून 6,720 रुपये किमतीची देशी दारू व एक दुचाकी असा 56,720 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. यावेळी परभणी तालुक्यातल्या हिंगला, मटकराळा व पाथरा या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळेतील मराठी व उर्दू माध्यमांच्या विद्यार्थ्यांना वह्या, पेन या शालेय साहित्याचं मिठाईसह वाटप करून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, श्याम भोंग, विष्णू गोल्डे, ज्ञानेश्वर अब्दागिरे, राजेंद्र भोंग, जिजाजी अब्दागिरे, बालाजी गोल्डे, उत्तम शेळके, गजानन गोल्डे आदींची उपस्थिती होती. भाजपा महानगरतर्फे शहरातील महात्मा फुले ग्राउंड इथं माखनचोर दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विशेष आकर्षण सिने अभिनेत्री मानसी नाईक व महाराष्ट्र राज्य सर्वोत्कृष्ट निवेदिका पुरस्कार प्राप्त प्रतिभा पाटील यांची उपस्थिती होती. भर पावसामध्ये गोविंदांनी जोर लावत विजय प्राप्त केलेल्या संघामध्ये नांदेड, गंगाखेड व परभणी येथील संघांनी सहभाग नोंदवला. चुरशीच्या या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक 1 लक्ष रुपये राजे संभाजी दहीहंडी मंडळ गंगाखेड संघ यांनी पटकावलं, तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जय बजरंग दहीहंडी मंडळ नांदेड यांनी 51,000 रुपये आणि द्वितीय पारितोषिक साठे कॉर्नर दहीहंडी मंडळ परभणी यांनी 31,000 रुपयाचं पटकावलं. अभिनेत्री मानसी नाईक यांनी बहारदार गाण्यावर डान्स करत परभणीकरांचं लक्ष वेधून घेतलं. राज्याचे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील हे 9 सप्टेंबर रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर येत असून राज्याचे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील हे 9 सप्टेंबर रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा पुढील प्रमाणे आहे. 9 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30 वाजता वसमत उपविभागीय कार्यालय येथून पूर्णा तालुक्यातून परभणी जिल्ह्यात त्यांचं आगमन होईल. दुपारी 1:30 वाजता पूर्णा तालुक्यातील माटेगाव व आहेरवाडी येथील अतिवृष्टीबाधित भागांची ते पाहणी करतील. त्यानंतर 3:30 वाजता मानवत तालुक्यातल्या वझूर येथील अतिवृष्टीनं झालेल्या शेतीची नुकसानीची पाहणी करतील. त्यानंतर 4:30 वाजता परभणीकडे प्रयाण व 5:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय इथं आढावा बैठकीस उपस्थित राहतील. तर जिल्हाधिकारी कार्यालयातून सायंकाळी 6 वाजता शासकीय विश्रामगृहाकडे प्रयाण व राखीव आणि रात्री 8:20 परभणी रेल्वे स्थानकावरून देवगिरी एक्सप्रेसनं मुंबईकडे ते रवाना होतील.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरात गणेशोत्सव दरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून त्यासोबतच ठिकठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी गणेश मंडळांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं. परभणी शहर महानगरपालिका अधिकारी कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीनं आज श्रींची स्थापना पदसिद्ध अध्यक्ष तथा महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, शिवाजी सरनाईक आदींची उपस्थिती होती. माजी खासदार तथा ज्ञानोपासक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांचा वाढदिवस परभणीसह जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. या निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये विविध उपक्रम संपन्न झाले. तसंच जिंतूर, बोरी, रामेटाकळी येथील ज्ञानोपासक शिक्षण संस्थेत देखील वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी दुधगावकर यांना प्रत्यक्ष भेटून व समाज माध्यमांच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या आहेत. मराठवाडा साहित्य परिषद परभणी शाखेच्या वतीनं आज सकाळी बी रघुनाथ यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शहरातील बी रघुनाथ सभागृहाजवळ झालेल्या कार्यक्रमाला डॉक्टर आसाराम लोमटे, संतोष धारासूरकर, सरोज देशपांडे, रमाकांत कुलकर्णी, भगवान काळे, माणिकपुरी, मारुती डोईफोडे, सावित्री चिताडे, मोहन कुलकर्णी, उदय वाईकर, बाबा कोटंबे, केशव वसेकर, प्रमोद बल्लाळ, संजय पांडे, दिनकर देशपांडे आदींची उपस्थिती होती. परभणी महानगरपालिकेच्या गणेश उत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून त्यासोबतच शहरात गणेशोत्सवादरम्यान स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी गणेश मंडळांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं आहे. परभणी शहर महानगरपालिका अधिकारी कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीनं आज श्रीची स्थापना महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी सोमनाथ बनसोडे, प्रज्ञावंत कांबळे, शिवाजी नाईक आदींची उपस्थिती होती. परभणी पोलीस दलाच्या आस्थापनेवर रुजू झालेल्या नवप्रविष्ट पोलीस शिपायांचं पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात कार्यक्रम आयोजित करून स्वागत केलं. पोलीस भरतीमध्ये शिपाई पदाच्या 111 पदांसाठी पोलीस भरती घेण्यात आली होती. त्यामध्ये आजपर्यंत 28 महिला व 61 पुरुष उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले. याप्रसंगी त्यांच्या नियुक्ती आदेशासोबतच पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपअधीक्षक गृह दीपक दंतुलवार, पोलीस निरीक्षक बनाते, गणेश कोटकर, रणजित आगळे, बालाजी रेड्डी, सुनंदा साबणे आदींची उपस्थिती होती. गणेशोत्सवापासून दिवाळीपर्यंत विविध सण व उत्सव साजरे होतात. या कालावधीत नागरिकांनी मिठाई, प्रसाद व उघड्यावरील अन्नपदार्थ खरेदी करताना योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन अन्न व औषध प्रशासनानं केलं आहे. गणेशोत्सव कालखंडात गणेश मंडळाकडून प्रसादाचं वाटप करण्यात येतं. गणेश मंडळांनी प्रसाद तयार करताना आणि वाटताना स्वच्छतेच्या नियमाचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ व समाज कल्याण कार्यालयाच्या वतीनं 2018-19 मधील प्रलंबित गटई स्टॉल आजपर्यंत वाटप झालेले नाहीत. जवळपास 82 गटई स्टॉल आजही प्रलंबित आहेत. 2021ला आलेले गटई स्टॉल 2022 व 23 आणि 24 मध्ये एकही स्टॉल वाटप करण्यात आलेला नाही. त्यामुळे मंजूर केलेले गटई स्टॉल पात्र लाभार्थ्यांना तात्काळ वाटप करण्यात यावेत अशी मागणी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नरहरी सोनवणे यांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.